धन्यवाद माझ्या यूट्यूब परिवाराला. नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Vasave. आज माझ्या nileshvasave19 या यूट्यूब चॅनलला 1K subscriber पूर्ण झाले आहे आणि हा आनंदाचा क्षण तुमच्या प्रेमामुळे व तुमच्या पाठिंबामुळे शक्य झाला आहे. या चॅनलचा मूळ उद्देश म्हणजे शासकीय योजना व त्यांच्याबद्दल विस्तृत माहिती, तसेच शिक्षक भरती व त्या प्रक्रियेबद्दल माहिती देणे व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची पूर्ण अपडेट, जे आता महाराष्ट्राच्या लेवलला जी लाईव्ह अपडेट चालू आहे व त्या प्रशिक्षणार्थींच्या विविध समस्यांवर व इतर प्रशिक्षणाची कोणतीही माहिती राहो ती लाईव्ह अपडेट देणे, सामाजिक समस्या व त्यावर उपाय निवारण करणे, तसेच मोटिवेशन कंटेंट आणि मार्गदर्शन करणे हे चॅनलचे मूळ उद्देश आहे. आणि या मूळ उद्देशाने आपण या चॅनलची स्थापना केली होती Nilesh vasave19 असं करून. आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर या असे विविध शासकीय योजनाचे, शिक्षक भरत्याच्या आणि कौशल्य रोजगार अधिकृत जे प्रशिक्षण आहे त्यांची माहिती व मार्गदर्शन कंटेंट व मोटिवेशनल कंटेंट हे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ही माहिती पोहोचवू या उद्देशाने आपण हे यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. शेवटी हे चॅनल आपल्या सहकार्याने व आपल्या पाठिंबाने ग्रोथ करत आहे आणि nileshvasave19 या यूट्यूब चॅनलला 1K subscriber पूर्ण झाले आहे. म्हणून ज्यांनी पण माझ्या या nileshvasave19 या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्रायबर केला आहे, लाईक केला आहे, शेअर केला आहे व चॅनलवर ज्या अधिकृत माहिती चालू आहे त्याला कमेंट केलं आहे, त्या सगळ्या मेंबरांना व माझ्या त्या यूट्यूब परिवाराला मी धन्यवाद सांगेल. आणि असाच या nileshvasave19 या यूट्यूब चॅनलला असा तुमचा प्रतिसाद असू द्या आणि असंच मी या तुमच्या विश्वासाने विविध शासकीय माहिती व कौशल्य प्रशिक्षण योजनेची माहिती व मोटिवेशन व मार्गदर्शन व्हिडिओ या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. सगळ्यांना धन्यवाद सांगेल. जय जोहार, जय महाराष्ट्र.